आपल्या सर्वांच्या आयुष्यात पैशांचं नियोजन खूप महत्त्वाचं असतं, पण ते अवघड वाटतं, नाही का? चला, आज आपण हेच नियोजन एकदम सोपं करणारे दहा साधे नियम समजून घेऊया. personal finance म्हटलं की मोठमोठे आकडे, किचकट गुंतवणूक योजना हे सगळं बघून अनेकांना दडपण येतं. असं वाटतं की हे आपलं कामच नाही. पण काय होईल जर काही सोपे, अगदी थंब रूल्स असतील जे आपल्याला पटकन आणि योग्य निर्णय घ्यायला मदत करतील? हो, खरंच असे नियम आहेत. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात आधी बघूया की आपले पैसे वाढवायचे कसे आणि ते कुठे गुंतवायचे. बघा, आपल्या सगळ्यांच्या मनात हा प्रश्न येतोच की अरे, मी गुंतवलेले पैसे दुप्पट कधी होतील? याचं गणित करायला अवघड वाटतं नाही का? याचं उत्तर शोधायला कॅल्क्युलेटरची गरज नाही. त्यासाठी आहे एक कमाल युक्ती, बहात्तरचा नियम. हा नियम चक्रवाढ व्याजाच्या जादूवर काम करतो आणि आपल्याला काही सेकंदात उत्तर देतो. म्हणजे समजा एखाद्या गुंतवणुकीवर वार्षिक आठ टक्के परतावा मिळत असेल, तर बहात्तर भागिले आठ म्हणजे फक्त नऊ वर्षांत आपले पैसे दुप्पट. आहे की नाही सोपं? बरं, पैसे दुप्पट कधी होतील ते कळलं, पण ते गुंतवायचे कुठे? किती पैसे स्टॉक्समध्ये टाकायचे आणि किती इतर ठिकाणी, हा पण एक मोठा प्रश्न आहे. यासाठी पण एक सोपा नियम आहे, शंभर वजा वय. हा नियम सांगतो की आपल्या एकूण गुंतवणुकीपैकी किती टक्के रक्कम इक्विटीमध्ये म्हणजे शेअर बाजारात असावी. म्हणजे बघा, जर एखाद्या व्यक्तीचं वय तीस वर्ष असेल तर त्याने साधारणपणे सत्तर टक्के गुंतवणूक इक्विटीमध्ये करायला हवी. यामागचं कारण म्हणजे तरुण वयात जास्त जोखीम घेऊन जास्त परतावा मिळवण्याची संधी असते. ठीक आहे, गुंतवणुकीचे दोन महत्त्वाचे नियम तर आपण पाहिले. आता वळूया आपल्या महिन्याच्या बजेटकडे. याला सोपं कसं बनवायचं ते पाहू. यासाठी एक खूप प्रसिद्ध नियम आहे पन्नास तीस वीस नियम. म्हणजे हातात येणाऱ्या पगारापैकी पन्नास टक्के रक्कम गरजांवर खर्च करा, म्हणजे घरभाडं, बिलं. तीस टक्के आपल्या हौसेमोजासाठी, म्हणजे फिरायला जाणं, बाहेर खाणं आणि सगळ्यात महत्त्वाचे वीस टक्के थेट बचत आणि गुंतवणुकीसाठी बाजूला ठेवा. आणि हे वीस टक्के नक्की बाजूला काढले जावेत यासाठी आहे पहिल्या आठवड्याचा नियम. म्हणजे काय, तर पगार जमा झाल्या झाल्या सगळ्यात आधी गुंतवणुकीची रक्कम बाजूला काढा, मग उरलेल्या पैशात महिनाभराचा खर्च भागवा. आधी गुंतवणूक मग खर्च, हा साधा मंत्र आहे. आता आयुष्यात कधीही अनपेक्षित खर्च येऊ शकतो, बरोबर? त्यासाठी तयार राहायला हवं. सहा गुणिले आपत्कालीन नियम सांगतो की किमान सहा महिन्यांचा आपला जो काही आवश्यक खर्च आहे तेवढी रक्कम एका सहज काढता येईल अशा सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये असायलाच हवी. चला, आता बजेटिंग आणि आपत्कालीन निधी झाला. आता बघूया आयुष्यातल्या मोठ्या जबाबदाऱ्या आणि भविष्यासाठी काही महत्त्वाचे नियम. आयुष्यातली एक मोठी जबाबदारी म्हणजे आपल्या कुटुंबाची सुरक्षा. यासाठी टर्म लाईफ इन्शुरन्स महत्त्वाचा असतो. आणि तो किती घ्यावा याचं सोपं उत्तर म्हणजे आपल्या वार्षिक उत्पन्नाच्या किमान वीस पट.
आजकाल घर, गाडी घेण्यासाठी कर्ज घेणं सामान्य आहे, पण कर्जाचं ओझं वाढू नये यासाठी चाळीस टक्के ई एम I नियम पाळायला हवा. म्हणजे आपले सर्व कर्जांचे मिळून जे मासिक हप्ते जातात ते आपल्या पगाराचा चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त नसावेत. आणि आता तो प्रश्न जो आपल्या सगळ्यांच्या मनात कधी ना कधी येतोच, निवृत्तीसाठी म्हणजे रिटायरमेंटसाठी किती पैसे लागतील? याचं उत्तर देतो पंचवीस गुणिले निवृत्ती नियम. म्हणजे आपला जो काही वार्षिक खर्च आहे त्याच्या पंचवीस पट रक्कम रिटायरमेंटसाठी जमा करायला हवी. पण थांबा, यात एक छोटीशी अट आहे. अट ही आहे की हा नियम साधारणपणे साठाव्या वर्षी निवृत्त होणाऱ्यांसाठी आहे. जर लवकर निवृत्त व्हायचं असेल, समजा वयाच्या चाळीसाव्या वर्षी, तर मात्र वार्षिक खर्चाच्या तीस ते चाळीस पट रक्कम लागेल, कारण निवृत्तीनंतरचा काळ जास्त असतो आणि महागाईचाही विचार करावा लागतो.
तर हे सगळे नियम पाहिल्यानंतर आपली गुंतवणूक कशी असावी याचा एक आराखडा बनवता येतो. याला आपण तीन स्तरीय गुंतवणूक धोरण म्हणू शकतो.
पहिल्या स्तरात येतात अत्यावश्यक गोष्टी, लाईफ आणि हेल्थ इन्शुरन्स आणि आपत्कालीन निधी. हा आपला पाया आहे. दुसरा स्तर आहे प्राधान्यक्रमाचा. यात कर्ज फेडणं, रिटायरमेंट प्लॅनिंग आणि सोन्यासारख्या सुरक्षित गुंतवणुकी येतात. आणि एकदा हे दोन्ही स्तर पक्के झाले की मग येतो तिसरा स्तर, संपत्ती वाढवण्यासाठी. यात स्टॉक्स, म्युच्युअल फंड्स येतात.
बरं, आत्तापर्यंत आपण हे सगळे नियम पाहिले, पण या सगळ्या नियमांपेक्षाही एक मोठा आणि महत्त्वाचा नियम आहे, तो म्हणजे संदर्भ. हे आर्थिक नियम म्हणजे अननसासारखे आहेत. अनेकांसाठी खूप पौष्टिक आणि फायद्याचे, पण काहींना त्याची ॲलर्जी असू शकते. सांगायचा मुद्दा हा की हे नियम मार्गदर्शक आहेत, पण ते प्रत्येकाच्या परिस्थितीनुसार थोडे बदलावे लागतात. ते काही दगडावरची रेष नाहीत.
तर हे सगळे सोपे आणि प्रभावी नियम ऐकल्यावर असा कोणता नियम आहे जो आपल्या आर्थिक आयुष्यात लगेच बदल घडवू शकतो असं वाटतं? कोणता नियम सगळ्यात आधी वापरात आणायला आवडेल? नक्की विचार करा.